नमस्कार दर्शको, Newsmarathi चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत आता आघाडीचे एक कार्यकर्ते, आपण त्यांच्याशी बोलूया. तुमचं नाव काय?
माझं नाव युवराज पवार. मी मातोश्रीचा निष्ठावंत शिवसैनिक आणि आजरा तालुक्याचा शिवसेना तालुका प्रमुख म्हणून बोलतोय.
आता कारखान्याची निवडणूक आहे, यामध्ये तुमची एक कार्यकर्ता म्हणून काय भूमिका असणार आहे?
खरं म्हणजे आजरा सा साखर कारखान्याची निवडणूक बिनविरोध व्हावी ही माझ्यासह आजरा तालुक्यातील शेतकऱ्यांची, सभासदांची, सर्वांचीच इच्छा होती. पण नाईलाजानं कुणाच्या तरी म्हणजे राजकीय महत्त्वाकांक्षेपोटी ही निवडणूक लागली, नाहीतर लादली गेली. आणि ही निवडणूक लादल्यामुळं आम्हीसुद्धा ताकदीनं या निवडणुकीच्या रिंगणात उतरलो आहे. आणि परवाच एका ज्येष्ठ संचालकानं आमचे विद्यमान चेअरमन आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आदरणीय प्राध्यापक सुनील शिंत्रे सर यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप केले. खरं म्हणजे हे आरोप करणं म्हणजे लबाड लांडगं ढोंग करतंय आणि कारखाना चालवायचं स्वांग करतंय, अशा पद्धतीचे हे आरोप आहेत. आणि पहिला त्याने आरोप केला की शिंत्रे सरानं तीन लाख रनिंग केलं गाडीचं. खरं म्हणजे आज आम्ही कारखान्यावर माहिती घेतली आणि ज्या कारखान्याची गाडी घेतल्यापासून जे काय चेअरमन झालेत त्या चेअरमनच्या कारकीर्द बघितली तर सर्वात जास्त रनिंग ह्या विष्णुपंत केसरकरांच्या कारकिर्दीमध्ये या गाडीचं रनिंग झालं आहे. आणि शिंत्रे सरांच्या दोन वर्ष जेवढं रनिंग झालं नाही तेवढं ह्या पट्ट्यानं एका वर्षात गाडी फिरवली. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे शिंत्रे सरांनी ज्यावेळी कारखान्याची गाडी फिरवली त्यावेळी कारखान्याचा ड्रायव्हर होता आणि यांनी ज्यावेळी गाडी फिरवली त्यावेळी यांनी खाजगी ड्रायव्हर घेऊन गाडी फिरवली. मग खाजगी ड्रायव्हर आपल्याला कशासाठी लागतो हे सुद्धा या सुज्ञ सभासदांनी पाहणं गरजेचं आहे. दुसरा त्यांनी आरोप केला की शिंत्रे सरांनी जे काय खरेदी केल्या, टोळ्या दिल्या, खरं म्हणजे हे सुज्ञ संचालक आहेत, सर्वात ज्येष्ठ संचालक म्हणून कारखाना उभारणीपासून या संचालक बॉडीमध्ये हे संचालक आहेत. एक वर्ष यांनी चेअरमनपद भोगलं आणि अशा या माणसानं या ठिकाणी आरोप करणं हे दुर्दैवी आहे. ज्यावेळी ह्या श श टोळ्यांचा विषय असू देत किंवा खरेदी विक्रीचा विषय असू देत, हा बोर्डासमोर होतो आणि सर्व संचालकांची त्यांना मान्यता असते आणि त्यावेळीच हे सर्व खरेदी किंवा या टोळ्यांचं पैसे अदा केले जातात. पण फक्त लोकांची दिशाभूल करायची आणि आपली राजकीय पोळी भाजायची हा एकमेव उद्देश या संचालकांचा आहे, त्यांचं कुठलंही योगदान नाही. दुसरा त्यांनी आरोप केला की अशोक अण्णा चराटींना कामगारांनी लाथाबुक्क्या मारून त्यांचा राजीनामा घेतला. खरं म्हणजे एवढ्या खालच्या पातळीवर जाणारे आमच्या आजरा सहकारी साखर कारखान्याचे कामगार नाहीत, ते सुज्ञ आहेत, सुसंस्कृत आहेत. त्यांनी राजीनामा घेतला, बरोबर आहे, ठीक आहे, ते दुर्दैवानं ते घडलं. पण ज्यावेळी कारखाना बंद पडला आणि सत्तर कोटी रुपयाची जमवाजम करणार करणं करण्यात आली होती त्यावेळी हे सगळे पोटात घालून त्याच अशोक चराट यांनी आपल्या बँकेच्या माध्यमातून पाच कोटी रुपये एक दिले या कारखान्यासाठी दिले.
पण जे काय आज आरोप करतात त्या माणसानं दहा रुपये जरी या कारखान्यासाठी दिले असतील तर ते जाहीर सांगावं. आज कामगारांनी सुद्धा ते मान्य केलंय की ज्यावेळी अनावधानानं ज्या गोष्टी घडल्या त्या ठीक आहे, पण याच अशोक अण्णा चराड यांनी सगळे पोटात घालून सुद्धा पाच कोटी रुपये दिले आणि हे काय ज्येष्ठ संचालक आज आरोप करतायत त्यांनी दहा रुपये सुद्धा या कारखान्याच्या उभारणीत दिले नाहीत. त्यामुळं यांचे आरोप हे बिनबुडाचे आहेत. दुसरा त्यांनी आरोप केला की ज्या काही चाललंय, खरं म्हणजे हे ज्येष्ठ संचालक यांचा अनुभवाचा व्या- वापर यांनी आजरा कारखान्यात जर चांगल्यासाठी केला असता तर अजून हा कारखाना चांगला चालला असता. त्यामुळं कावळ्याच्या शापानं काय गाय मरत नसते. त्यामुळे यांनी किती जरी आरोप केले तरी हे आरोपाचं खंडन आम्ही करणार. आणि त्यांनी शिवसेनेची कळ काढले, त्या आजपर्यंत आम्ही बोललो नव्हतो, पण त्यांनी आमच्या जिल्हाप्रमुखावर बोलून शिवसेनेची कळ काढले. पण साहेब, तुम्हाला शिवसेनेची कळ ही म्हणजे तुम्हाला परवडणारी नाही. शिवसेनेचा नाद तुम्ही केलाय, पण शिवसेनेचा नाद तुम्हाला परवडणार नाही. येत्या काळात जेवढे तुम्ही आरोप कराल त्याचं उत्तर देण्यासाठी आम्ही समर्थ आहोत.